तुम्ही काय स्वतःला शहाणं समजता काय? उद्ध्वस्त केलं पुन्हा तुम्ही. तुम्हाला लाज कशी वाटत नाही? तुम्ही आज सत्तर ऐंशी लाख रुपये दर महिना हप्ता घेता, ही यादी आहे. त्या यादीमध्ये तुम्ही कसे कसे पैसे आणतात, तुमचे कोण कोण लोक आहेत त्याची यादी आहे माझ्याकडे.
पुण्यामधील एका बड्या बिझनेसमॅनच्या मुलाने दारूच्या नशेमध्ये दोन सॉफ्टवेअर इंजिनियरचा जीव घेतला. त्यानंतर मात्र पोलीस प्रशासन आणि पूर्ण शासन या मुलाला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये लागले. परंतु या सर्वांना टक्कर देणारे आमदार धंगेकर यांनी आपली चांगलीच बाजू मांडून ठेवली. आमदार धंगेकर यांनी सांगितले, मुलाने ॲक्सिडेंट केला, त्यानंतर मुलाला दुसऱ्या दिवशी जामीन मिळाली आणि त्याला शिक्षा म्हणून फक्त पंधरा दिवस बाल कारागृहामध्ये ठेवण्यात आले. यामध्ये पोलीस कोणत्या कोणत्या व्यक्तीकडून, कोणत्या पबकडून किती पैसे घेतात, आमदार धंगेकर यांनी पोलिसांना वाचून दाखवले. जर निबंध लिहून आणि पंधरा दिवस आरामामध्ये जेलमध्ये ठेवायचं असेल तर अशी शिक्षा कोणीही भोगायला तयार आहे. मग उद्या कोणीही ॲक्सिडेंट करून निबंध लिहून सुटून जाईल. या बड्या बिझनेसमॅनच्या मुलाने दोन मुलांचा जीव घेतला. शासनाने त्याच्यावरती कडक कारवाई करावी, जेणेकरून पुढच्या वेळेस कोणत्याही करोडपतीच्या मुलाला कोणीही वाचवायचा प्रयत्न करणार नाही. आमदार धंगेकर यांनी पुण्यातील पूर्ण पोलीस प्रशासन कामाला लावले.
लेट नाईट म्हणून तुम्हाला एक लाख रुपये हप्ता मिळतो.
हे सगळं
सगळ्या याची यादी तुम्हाला देतो.
सगळं चुकीचं आहे.
नाही नाही, मी वाचून घ्या, तुम्ही नंतर सांगा.
तुम्ही आपण जे बोलताय, नाही नाही, आपण बोलताय ते चुकीचं आहे.
द माफी आहे. हो साहेब, तुम्ही चुकीचं खरं बोलायचं नाही. तुम्ही जे करता तुम्ही पाप करताय. तुम्ही उत्तर देऊ नका.
तुम्ही बोला, मी नंतर नंतर मी बोलतो, बोला.
तुम्हाला जे तुम्हाला नाही समजतं का? होय हा, तुम्ही आज सत्तर ऐंशी लाख रुपये दर महिना हप्ता घेता, ही यादी आहे.
नाही नाही, तुम्ही बोला, नंतर मी बोलेल, एक्सप्लेन करेल.
त्या यादीमध्ये तुम्ही कसे कसे पैसे आणतात, तुमचे कोण कोण लोक आहेत त्याची यादी आहे माझ्याकडे. एक आमदार म्हणून बोलतोय. तुम्ही काय स्वतःला शहाणं समजता काय? उद्ध्वस्त केलं पुन्हा तुम्ही. तुम्हाला लाज कशी वाटत नाही? बरं म्हणताय खोटे. तुम्ही काय विधानसभेत पत्र उत्तर द्यायला उभे राहिले का माझ्याशी?
राजपूतजी, आमचं साधं म्हणणं आहे, मागे ललित पाटीलचं प्रकरण झालं.